जन आक्रोश मोर्चाचा आज दुसरा दिवस असून या दुसऱ्या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांची बलिदान भूमी असलेल्या वडू तुळापूरमध्ये खासदार डॉक्टर अमोल कोल्हे खरं तर नतमस्तक झालेले आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी कोल्हे साहेब आहेत स्वतः. काय सांगाल आज तुम्ही जन आक्रोश मोर्चाच्या दुसऱ्या दिवशी या ठिकाणी नतमस्तक झाला?
छत्रपती संभाजी महाराजांचं हे बलिदान स्थळ हे आमच्यासाठी कायमच हे फार मोठं स्मृतीस्थळ आहे, हे फार मोठं प्रेरणास्थळ आहे आणि याला हे बलिदान तीर्थ आहे. आणि केवळ छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेल्या स्वराज्याचं रक्षण करत असताना अव्याहतपणे बलाढ्य दिल्लीपतीशी झुंजत असताना 8 वर्षात एकही किल्ला न गमावता शेवटी छत्रपती संभाजी महाराजांनी जे बलिदान दिलं ती ही पावनभूमी आहे. आणि हे मला वाटतं की मराठी स्वाभिमानाचं अत्युच्च प्रतीक आहे आणि त्यामुळे या शेतकरी आक्रोश मोर्चामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या स्वाभिमानासाठी, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढण्याची प्रेरणा घेण्यासाठी इथं छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान स्थळी नतमस्तक झालो आणि इथून आता केंदूरपासून शेतकरी आक्रोश मोर्चाची सुरुवात होईल.
प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी असं म्हटलेलं आहे की खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांना पराभूत करणं एवढं सोपं नाही.
मी आदरणीय जयंत पाटील साहेब यांचं मनापासून आभार व्यक्त करतो, कारण माझ्यासारख्या कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या एका मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबातल्या सुशिक्षित कार्यकर्त्याच्या पाठीमागे नेता म्हणून आदरणीय जयंत पाटील साहेब ज्या ठामपणे उभे राहिले त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे.
खरं तर अमोल कोल्हे मतदारसंघात फिरत नाही सुद्धा मधल्या काळात बोललं गेलं, मात्र स्वतः जयंत पाटील यांनी असं सांगितलेलं की मी त्यांना माझ्यासोबत घेऊन राज्यभर फिरत होतो.
नाही, ही वस्तुस्थिती आहे अर्ध की मतदारसंघात अमोल कोल्हे किती वेळा होते, किती वेळा येऊन गेले, माझं डिजिटल रेकॉर्ड सगळ्या याच्यावर अवेलेबल आहे, त्यामुळे त्यामध्ये काही लपवालपवी करण्याची गरज नाही. फेसबुक असेल, तुम्ही इंस्टाग्राम असेल, याच्या सगळ्या वॉल बघा, याच्यावर तुम्हाला हा सगळा प्रेझेन्स स्पष्टपणे दिसेल, पार्लमेंटरी परफॉर्मन्स तुम्हाला दिसेल. आणि जयंत पाटील साहेब जे म्हणाले ही वस्तुस्थिती आहे. शिवस्वराज्य यात्रा असेल, विधानसभेचा संपूर्ण प्रचार असेल, पक्षाचे सगळे संघटनात्मक कार्यक्रम असेल, या अनेक ठिकाणी हे सातत्यानं मी फिरत होतो आणि त्यामुळे इतर मतदारसंघांमध्येही आपण गेलात तर जे कोणी आता इथं बसून काहीतरी बोलत असतील, 15 वर्षात ते बाजूच्या मतदारसंघांमध्ये किती गेले होते हेही त्यांनी आत्मपरीक्षण करावं. आणि मी महाराष्ट्रभरातल्या किती मतदारसंघांमध्ये जाऊन आलो, एक सर्वसामान्य कार्यकर्ता असू नये त्याचंही टीका करणाऱ्यांनी हे होतं. पण जयंत पाटील साहेबांनी या संदर्भामध्ये जी भूमिका मांडली ही सगळ्यांनी पाहिलेली आहे. शिवस्वराज्य यात्रा आपण सर्वांनी पाहिलेली आहे, आपण सर्वांनी त्याचं वार्तांकन केलंय, त्याचं जे काही छोटा मोठा खारीचा वाटा असेल त्याबद्दलही आपण पाठीवर शाबासकीची थाप दिलेली आहे आणि विधानसभेच्या प्रचाराच्या वेळी सुद्धा आपण या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत.
खरं तर तुम्ही डिजिटलचं सांगितलं, सोशल मीडियाचं सांगितलं, पण अनेक ग्रामीण भागातील आजही आपल्या मतदारसंघातील शेतकरी असे आहेत की ज्यांना सोशल मीडिया किंवा डिजिटल माध्यम सुद्धा माहित नाही. मग अशा वेळी तुम्ही गावगावात आता फिरणार आहात की शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहात?
हो, गावोगावी आम्ही फिरतो आहोत, शेतकऱ्यांशी संवाद साधतो आहोत, पण माझ्या शेतकरी बांधवाविषयी हा मला खरोखर अभिमान आहे की त्यांना भले AIचं संपूर्ण सखोल नॉलेज नसेल, पण सोशल मीडिया काय आहे, कशा पद्धतीने तो सोशल मीडिया चालतो हे करण्यासाठी माझ्या ग्रामीण भागातला तरुण अजिबात मागे नाही. तुम्ही माझ्या ग्रामीण भागातल्या अनेक तरुणांचे अगदी स्वतःचे वेब पोर्टल सुद्धा सुरू झालेले आहेत ना. म्हणजे हा तरुण त्याबाबत सजग आहे, तो तरुण या सगळ्या गोष्टी पाहतो, तो त्याच्यावर व्यक्त होतो. सोशल मीडियावर ग्रामीण भागातला माझा शेतकरी बांधव ज्या पद्धतीने व्यक्त होतो ते जर आपण पाहिलं तर भल्या भल्या विचारवंतांची मती कुंठित होईल. हे जे जाणीवेतून आलेलं शहाणपण आहे हे आमच्या शेतकरी बांधवाकडे आहे आणि ते समोर दिसतंय.
तुमचा जन आक्रोश मोर्चा ज्या भागातून जाणार आहे त्या भागातील घोडगंगा सहकारी साखर कारखाना सुरू झालेला नाही, मात्र त्या कारखान्याबाबत अनेक शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर पाहायला मिळतो. कारखाना सुरू व्हायला पाहिजे होता, मात्र सुरू झालेला नाही. अनेक शेतकऱ्यांना नोटिसा सुद्धा देण्यात आलेल्या आहेत तळेगाव भागातील पोलिसांकडनं. यावेळी आता तुमची भूमिका कशी असेल पुढची?
यामध्ये मी स्वतः आमदार अशोक बापू पवारांची अव्याहत धडपड पाहतोय आणि अव्याहतपणे ते कारखाना सुरू करण्याच्या दृष्टीनं पडेल ती किंमत मोजून ते सातत्यानं शेतकऱ्यांच्या हिताचा हा निर्णय घेण्यासाठी प्रयत्न करतात. पण हे सगळं होत असताना जे कोणी या संदर्भात टीका करतात त्यांना माझं कळकळीचं आव्हान आहे की यामध्ये राजकारण न आणता जी वस्तुस्थिती ती जर आपण समोर पाहिली तर हे प्रश्न काही अनुत्तरित आहेतच की राज्य सहकारी बँक 5 NPA मध्ये असलेल्या कारखान्यांच्या कर्जाची हमी देते, NPA मध्ये असलेल्या 5 कारखान्यांची हमी देते आणि त्याच यादीत जे 6व्या क्रमांकावर NPA मध्ये नसलेला घोडगंगा सहकारी कारखाना आहे त्याला मात्र वगळलं जातं. हा दुजाभाव का, हा फार महत्वाचा प्रश्न आहे. या संदर्भामध्ये हे सर्वसामान्य शेतकऱ्यांचा जर हिताचा प्रश्न असेल, मग दुसरा प्रश्न यातून निर्माण होतो की अशा पद्धतीनं हे दबाव तंत्र वापरण्याचा विचार होतोय का? हे दबाव तंत्र सरकार अशा पद्धतीनं महाराष्ट्र सरकार ही दुटप्पी भूमिका का घेते, हाच आमचा प्रश्न आहे.
मधल्या काळात दबक्या आवाजात सुद्धा चर्चा होती की आमदार अशोक पवार यांनी अजित पवार गटात यावं, अजित पवार गटात न गेल्यामुळे कारखान्याला कर्ज मिळाले नाही अशी सुद्धा चर्चा आहे.
हे बघा, या संदर्भात मी थेट असं मला कुठलाही माझ्यासमोर जोपर्यंत पुरावा नाही तोपर्यंत मी बोलणार नाही, परंतु एकूणच महाराष्ट्र सरकारच्याच या संदिग्धतेच्या धोरणाविषयी प्रश्न आहे की 5 NPA मधले असलेल्या कारखान्यांना, हा साधा सरळ प्रश्न आहे, 5 NPA मध्ये असलेल्या कारखान्यांना कर्जाची हमी आणि NPA मध्ये नसलेल्या एका कारखान्याला का हमी दिली जात नाही? महाराष्ट्राचं सरकार अशा पद्धतीने दुटप्पी धोरण का राबवतंय, हा एक फार महत्वाचा प्रश्न आहे.
नाही, राजकीय स्वार्थापोटी शेतकऱ्यांची संस्था वेठीस धरली जाते असं वाटतं का?
जर असं होत असेल 5 कारखान्यांना एक न्याय आणि NPA मध्ये नसलेल्या कारखान्याला दुसरा न्याय, तर दुर्दैवानं या पद्धतीनं हा राजकीय दबाव सरकारकडून टाकला जातोय का, हा प्रश्न निर्माण होतोच.
नक्कीच शेतकऱ्यांची संस्था आहे ती टिकली पाहिजे असं खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी सांगितलं. Hemant Chapude, Zee Media, Shirur, Pune.